आज JSSने आपल्यासाठी एक खूप चांगली एक संधी दिलेली आहे. प्रथमोपचार पद्धती आणि पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण. तुम्हाला जास्तीत जास्त कसं ज्ञान मिळेल आणि तुम्ही त्याचं व्यवसायामध्ये त्याचा उपयोग कसं कराल या दृष्टीने इथे एक अतिशय चांगला एक मार्गदर्शन केले, ते म्हणजे आपले गांधी सर. सखोल त्यांनी शरीर रचनावरती कशा अंतर म्हणजे शरीरामध्ये अंतररचना कशी असते त्याच्यावरती एक ना एक असं तुम्हाला फोड करून सांगितलं सकाळी. त्यांचे पहिले मी आभार मानतो गांधी सरांचे. नंतर दुसऱ्या सत्रामध्ये माननीय आपले राकेश सर, त्यांनीसुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. उपकरण, वैद्यकीय उपकरणे आणि ते साहित्यांची ओळख, एक एक सगळं दाखवून आपल्याला त्यांचं फोड करून सांगितली. राकेश सरांचा सुद्धा आभार. नंतर या ठिकाणी आपल्या या समारोपासाठी उपस्थित राहिल्या खास म्हणजे उपाध्यक्षा बेलेकर मॅडम यांचे पण आभार मानतो. त्यांनी आत्ताच सांगितलं सरांनी की त्यांची करिअर कसं घडलं, मला ऐकून चांगलं वाटलं एकदम. तसं तुम्ही पण काहीतरी करा, त्याच्यातून काहीतरी हे करण्यासाठी काय लागतं तर मेहनत लागतं. सरांनी सकाळी पण सांगितलं, वेळेचं भान असायला पाहिजे, वेळेवरती यायला पाहिजे आणि कष्ट केले तर नक्की फळ भेटतं. नंतर हे सगळं करण्यामागे जे हे ऑर्गनाईज करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते म्हणजे कोकणे सर, त्यांचे आभार मानतो. आणि प्रतीक्षा चव्हाण यांनी सुद्धा सुंदर स्वागत केलं सगळ्यांचे, त्यांचे आभार मानतो. नंतर सगळे JSSचे टीम, सर्व कर्मचारी वर्ग, स्टाफ यांचे आभार मानतो. एक या ठिकाणी सुंदर इमारत उपलब्ध करून दिली आपल्यासाठी. हॉल आहे, सुसज्ज हॉल आहे, तिथे प्रोजेक्टर आहे, फॅन आहे, सगळं टॉयलेट, बाथरूम, नंतर सगळं तुमच्या गाद्या बिद्या सगळं इथे सुसज्ज आहे. खूप चांगली सुंदर इमारत आहे. त्यामुळे JSSचे सुद्धा इथे मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपल्याचे, चहा घेऊन कार्यक्रम संपल्याचे जाहीर करतो. धन्यवाद.